शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. शेत
अगोदरच निसर्गाच्या लहरीपणामुळे हतबल असलेला शेतकरी वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे हैराण झाला आहे, संकटात आला आहे. आता त्याच्यासमोर आणखी एक नवीन संकट उभं राहिलं आहे. अकोला जिल्ह्यातील अनेक भागात उगवत आलेले कोवळे पीक हरणी, रोही, रानडुक्कर आदी वन्य प्राणी नासधूस करत फस्त करत आहेत. नुकसान केलेले पीक एक टक्काही कामी येत नाही. वन्य प्राणी शेतीमाल मातीमोल करतात व शेतकऱ्याला त्याकडे उघड्या डोळ्याने पाहण्याखाली दुसरा पर्याय नसतो. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड पिकाचे नुकसान होत आहे. शेतकऱ्यांचे हजारो रुपयाचे नुकसान झाले असून या शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढवले आहे. पहिल्याच पेरणीसाठी शेतकऱ्यांनी बँकेकडून कर्ज काढून, सावकारापासून कर्ज काढून, घरातले सोने नाणे गहाण ठेवून शेतीची पेरणी केली आहे आणि त्या पेरणीवर वन्य प्राण्यांनी कळपचे कळप घुसून उगवलेलं पीक उद्ध्वस्त केलं. आता दुबार पेरणी करण्याची परिस्थिती शेतकऱ्यांवर निर्माण झाली आहे. आता शेतकरी पैसे आणणार कुठून? शेतकरी राजावर आता आत्महत्या करण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. या संकटातून शेतकऱ्यांना वाचवलं पाहिजे. त्यांचं झालेलं नुकसानाचा पंचनामा करून मदत जाहीर केली पाहिजे आणि वन्य प्राण्यांचा बंदोबस्त केला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची परिस्थिती निर्माण होणार नाही. मायबाप सरकारने शेतकऱ्याला तात्काळ मदत जाहीर करावी अशी सम्राट अशोक सेनेकडून मागणी करण्यात आली आहे. त्याबद्दलचे निवेदन वन विभाग अकोला त्याचबरोबर जिल्हाधिकारी अकोला यांना देण्यात आलेले आहे.
आम्ही सर्व वन विभाग अधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी उपस्थित झालो. जिल्ह्यातील अनेक भागात शेतकऱ्यांच्या शेतीत उगवलेलं कवळं पीक या वन्य प्राण्यांनी उद्ध्वस्त केलं. यामुळे शेतकरी हतबल झाला. शेतकऱ्यावर आता दुबारा पेरणी करायची परिस्थिती निर्माण झाली. अशा परिस्थितीत हा शेतकरी आता दुबारा पेरणीसाठी पैसे कुठून आणणार? पहिलेच बँकेजवळून कर्ज घेऊन या शेतकऱ्यांनी याची पेरणी केली. आता या वन प्राण्यांनी हे शेत शेतीतील सगळं पीक उद्ध्वस्त केलं. हाताशी आलेलं कवळं पीक, शेतकऱ्यांच्या शेतीतलं पीक या हरणांनी, रोहींनी आणि वानेरांनी, जंगली डुकरांनी उद्ध्वस्त केलं. अशा परिस्थितीत आता शेतकरी हा हतबल झाला. या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी शासनाने काहीतरी मदत जाहीर केली पाहिजेत. या मागणीसाठी आज आम्ही वन विभागाला निवेदन दिलं आणि तात्काळ ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालं त्या त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजेत या मागणीसाठी आज आम्ही वन विभाग अधिकारी यांना निवेदन दिलं. तात्काळ शेतकऱ्यांना दिलासा देऊन मदत जाहीर केली पाहिजेत हेच आमची मागणी. जय जवान, जय किसान.